सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बोराटवाडीत येवून घुसून मारण्यापेक्षा मी मायणीमध्ये येतो, माझ्यासमोर उभं राहून दाखवा, आमदार जयकुमार गोरे. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. 258 माणखटाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ आंबवडे तालुका खटाव येथे जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
निवडणुकीची सभा ही निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक का लढतोय, मी उमेदवार म्हणून कसा श्रेष्ठ आहे, आमचा उमेदवार कसा श्रेष्ठ आहे, आम्ही पाठीमागच्या कालखंडामध्ये तुमच्यासाठी काय काम केलंय आणि आम्ही भविष्यासाठी तुमचं काय काम करू हे सांगण्यासाठी निवडणुकीच्या सभा असतात, बरोबर का नाही? पण हे सगळं ते विसरून गेले आणि सभा चालू झाली आणि जी गड्यांची स्पर्धा लागली शिव्या द्यायची, एक म्हणतोय 20 तारखेला बोकड कापणार आहे, एक म्हणला बोराटवाडीत घुसूनच करतो, एक म्हणला उरमोडीचं पाणीच मी आणलंय, एक म्हणला टेंभूचं पाणीच मी आणलंय. जे ना उमेदवाराला माहिती नव्हतं की का सभा घेतली, सोबत आलेल्याला माहिती नव्हतं की आपण का आलोय, आणि या सगळ्या बाजारात एक कोल्हा आला होता, त्यालाही कळत नव्हतं आपण इथं कशाला आलोय. आता त्या कोल्हेना माहिती आहे का आंबवडं कुठं आहे, येरळवाडी कुठं आहे, धरण कुठं आहे, कॅनॉल कुठं आहे, आमचा भूतोबा कुठं आहे, हे का माहिती काय त्याला? आणि इथं आणून काय म्हणते, आमदारानं पाणीच नाही आणलं, ये ना तुला धुवून काढतो पैसा पाहिजे तसा. ही सगळी माणसं या सभेतनं काहीतरी प्रबोधन व्हावं हा वास्तविक पाहता उद्देश असतो. आणि जो विधानसभेचा उमेदवार आहे तो येणाऱ्या 5 वर्षासाठी काय विजन घेऊन, काय कल्पना घेऊन, काय उद्दिष्ट ठेवून या निवडणुकीला आपल्या समोर आला हे सांगण्यासाठी वास्तविक पाहता ही सभा असते.
पण त्यांचा दोषच नाही सर, ना उद्दिष्ट आहे ना काय कशासाठी उभं राहतो माहिती आहे, त्यामुळे असा सभा होत राहणार, त्याच्यावर फार लक्ष द्यायचं नाही. पण मला एका गोष्टीचं कौतुक वाटलं. या भागातला एक नेता म्हणला की मी बोराटवाडीला येऊन घुसून काहीतरी मारेन म्हणला काहीतरी. अरे मी मायणीतच येतो की माझ्या पुढे एकदा उभं राहून दाखवू. बोराटवाडी लय लांबचा विषय आहे, तुझ्या आवाक्यातला नाही तो.